Navratra special the spicy kadhai किचनमध्ये आज मैदा न वापरता कडकण्या बनवणार आहोत. कडकण्याला कलर किती छान आलेला आहे. आपण आधीही चॅनलवर अशाच कडकणी मैद्याच्या बनवून शेअर केलेले आहे, त्याही तुम्ही बघू शकता. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे नवरात्र स्पेशल कडकण्या ही रेसिपी बनवणार आहोत. इथे आपण मैदा यूज न करता कडकण्या बनवणार आहोत. तुम्ही अशा बनवून बघा, खूप छान लागतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. नेहमी आपण मैद्याच्याच बनवतो, या वेळेला थोड्या वेगळ्या बनवलेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, छान लागतात. चला लगेच बनवायला घेऊया. 1 कप भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अजून 1 कप भरून इथे गव्हाचं पीठ मी ॲड केलेलं आहे. इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे 5 चमचे भरून रवा घेतलेला आहे. 2 कप गव्हाच्या पिठाला 5 चमचे इथे रवा मी यूज केलेला आहे. इथे 6 चमचे भरून पिठी साखर घेतलेली, ही मोजून घेतली मी. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे साखरेचं प्रमाण वाढवू शकता. इथे आपण गोड पदार्थ असल्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेत आहोत. मीठ टाकल्यामुळे त्याची टेस्ट छान लागते. इथे विलायचीची पावडर टाकून घेत आहे. ते अजून अर्धा चमचा टाकून घेतलेली. आता हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेऊया. पिठी साखर, मीठ, विलायचीची पावडर हे छान मिक्स झालं पाहिजे. पूर्ण या पिठाला त्याचा फ्लेवर उतरतो, म्हणून आपण इथे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. एकदा आपण हाताने छान मिक्स करून घेऊया हे सर्व. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आपण हे दुधातच भिजवून घेणार आहोत. लागेल तसं दूध घालून हे मळून घेणार आहोत. जास्त पातळ पण नाही करायचं, लागेल तसंच दूध इथे यूज करायचं. इथे मी 3 चमचे भरून साजूक तूप गरम करून घेतलं कडकडून, ते ह्याच्यात टाकते. तर ज्याप्रमाणे आपण कणिक भिजवतो त्याचप्रमाणे इथे भिजवून घ्यायचे. लागेल तसंच आपल्याला इथे दुधाचा वापर करून घ्यायचा आहे. इथे आपलं छान मळून झालेलं आहे. एक 10 मिनटं आपण हे झाकण ठेवून देणार आहोत. इथे आपलं पीठ छान भिजून झालेलं आहे. 10 मिनटं ठेवलं होतं आपण. आता इथे लाटायला घेऊया. ह्याच्यामधनं आपण एक असा गोळा काढून घ्यायचा.
इथे आपण असा गोळा घेतलेला आहे. इथे असं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आपल्याला आणि त्यानंतर ही ज्या कणिकीचा गोळा घेतलेला आहे आपण तो आपल्याला इथे असा गोल पातळ लाटून घ्यायचा आहे आपल्याला. एक सारखं आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मोठी एक पोळी करून ती झाकणाने पण कट करू शकता, ज्याप्रमाणे आपण पुऱ्या बनवतो त्याप्रमाणे. तर अशीच इथे मी गोल गोल लाटून घेणार आहे. ते बघू शकता तुम्ही किती पातळ लाटून घेतलेली. अशाच सर्व लाटून घ्यायची आहे. अशाच पातळ सर्व लाटून घेणार आहे. तुम्हाला साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, लहान मोठ्या. इथे मी मीडियम साईज ठेवलेली आहे. अशाच सर्व आता बनवून घेणार आहे. इथे आपण सर्व अशाच लाटून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता इथे आपल्या लाटून झालेले आहे. आता आपण या तळून घेऊया. इथे आपलं तेल तापलं का आपण चेक करूया. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. इथे सोडून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर कडकडीत आपण इथे गॅसची फ्लेम ही स्लो करून घ्यायची. जास्त स्लो पण नाही करायची, मीडियम ठेवायची की आपल्या ह्या कडकणी ज्या कडकण्या बनवलेल्या आहेत त्या करपू नये ह्याची काळजी घ्यायची आपण. तुम्ही बघू शकता आपल्या इथे कडकण्याला कलर किती छान आलेला आहे. आपण आधीही चॅनलवर अशाच कडकणी मैद्याच्या बनवून शेअर केलेल्या आहे, त्याही तुम्ही बघू शकता. ते इथे दुसऱ्याही अशाच सोडून घेणार आहे. फक्त यास थोड्याशा वरती आल्या की मग आपल्याला इथे सावकाश इथे त्याची साईड चेंज करून घ्यायची आहे. फक्त कलर ह्याचं गोल्डन आला की लगेच काढून घ्यायची आहे आपल्याला. तुम्हाला जर ही माझी कडकण्याची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ शेअर करा. असेच छान छान रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.